दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रायगडचा सुपुत्र कुमार आदित्य संतोष गोंधळी बनला कमर्शियल पायलट, मायभूमीत परतताच जल्लोषात स्वागत. रायगडचा सुपुत्र कुमार आदित्य संतोष गोंधळी याचे जीवनातील एक प्रेरणादायी उड्डाण असून कुमार आदित्य संतोष गोंधळी याचा जन्म बारा मे दोन हजार चार रोजी पनवेल तालुक्यात घोटचाल येथे झाला. त्याने बारावी पर्यंतचे शालेय शिक्षण घेऊन तो पायलट होण्यासाठी परदेशी गेला. वर्षभरातच आई वडील, मामा मामी यांची स्वप्न पूर्ण करत तो कमर्शियल पायलट बनला व आपल्या मायदेशी तो नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी परतला. आपला भाचा कुमार आदित्य कमर्शियल पायलट झाल्याचा सर्वाधिक आनंद त्याचे मामा बाळूशेठ फडके यांना झाला. त्याचा गुणगौरव सोहळा अंगण हॉटेलच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कुमार आदित्य संतोष गोंधळी याचे सभागृहाच्या प्रवेशद्वारासमोर आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व औक्षण करत पुष्पवृष्टी करत त्याचे स्वागत केले. यावेळी कुमार आदित्य संतोष गोंधळी यांचे गुरुजन त्याला प्रोत्साहन व शुभेच्छा देण्यासाठी या सोहळ्यात उपस्थित होते. आदित्य यांच्या मातोश्री राजश्री गोंधळी, पिता संतोष गोंधळी, मामा बाळूशेठ फडके यांनी मायेची उबदार शाल व पुष्पगुच्छ देऊन आदरपूर्वक सन्मान केला. तदनंतर कुमार आदित्य याच्या बालपणातील आठवणींना चित्रफितीच्या माध्यमातून उजाळा देण्यात आला.
अनंता गोंधळी यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
यानंतर कुमार आदित्य यांची आजी, जिला प्रेमाने बै म्हणून संबोधले जायचे, त्या माऊलीने नातवासाठी जे स्वप्न पाहिले होते ते तिच्या अंतःकरणातील भावनाविवश संदेशपत्र यावेळी चित्रफितीच्या माध्यमातून प्रदर्शित होताच लहान थोरांच्या नयनात आनंदाश्रू पाझरत संपूर्ण सभागृह भावूक झाला होता.
कैलासवासी अनंता गणपत गोंधळी व ठकूबाई अनंता गोंधळी यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आदित्य एक प्रेरणादायी उड्डाण जाणाऱ्या आणि त्यांचा नातू.
यानंतर गुरुजनांनी व आप्तेष्टांनी आपले मनोगत व्यक्त करत कुमार आदित्य संतोष गोंधळी यास पुढील यशस्वी भावी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी नवी मुंबई ब्युरो रिपोर्ट.
अ, मला हे सरप्राईज असं म्हणून अ, माहिती झालंय. मला इथे मंदिराच्या नावात आणलेलं, <laughs> पण अ, इथे माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं जे आता तुम्ही बघताय. अ, अ, एक छोटासा मुलगा एक छोटासा गावातून अ, एवढा लांब जाणं वॉज व्हेरी डिफिकल्ट. खूप अ, कष्ट, अ, एकटं पण आणि मेहनतीने जे करता आलं ते केलंय. आणि माझ्या फॅमिलीचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट होता माझ्यासाठी. अ, पप्पा, मम्मी, दादा लोक, एव्हरीवन, जे पण आता इथे उपस्थित आहेत त्यांना सगळ्यांना thank you for supporting me. तुमच्यामुळे हे सगळं करता आलं मला. तुमचा सपोर्टमुळे मी एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेला आहे. अं, तुमचं तुमचं प्रेम असंच राहू दे आणि तुमचा आशीर्वाद असंच राहू दे. अं, एक वर्ष खूप डिफिकल्ट होता. अं, मी फॅमिली मॅन जास्त होतो. कधी एकटा कुठे एवढं लांब गेलो नाही. अं, एकटा कधी एवढं लांब सोडलं पण नाही मला पप्पा मम्मीने, कारण की त्यांचं प्रेम एवढं होतं माझ्यावर. पण एक वर्ष यू एस ला जाऊन फ्लाईट ट्रेनिंग करणं खूप अ, मोठी गोष्ट होती माझ्यासाठी आणि पप्पांसाठी पण खूप मोठी गोष्ट असेल. त्यांच्या सपोर्टमुळे, मम्मी पप्पाच्या सपोर्टमुळे तिकडे जाता आलं मला. त्यांच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक thank you आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू दे. Thank you so much.